नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. आणि आता बातमी पाहूयात सतीश_भोसले उर्फ खोक्याची. आष्टीचे आमदार_सुरेश_धस यांचा अत्यंत निकटवर्तीय कार्यकर्ता असलेला सतीश_भोसले उर्फ खोक्या याने शिरूर कासार तालुक्यातील बावी येथील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना केलेल्या अमानुष मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्याविरुद्ध कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी शिरूर कासार बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी जमलेल्या आंदोलकांना संबोधित करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश युवक अध्यक्ष श्री महबूब शेख यांनी सतीश_भोसले उर्फ खोक्या याने सुमारे दोनशे हरण मारल्याचे वन अधिकारी हे खाजगीत बोलत असताना सांगतात असे म्हणत सतीश_भोसले उर्फ खोक्यावर कडक कायदेशीर कारवाई करून त्याला पाठबळ देणाऱ्या नेत्याचीही चौकशी करावी अशी मागणी केली. तसेच जोपर्यंत ढाकणे कुटुंबियांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही असेही प्रतिपादन केले. पाहुयात महबूब शेख नेमकं काय म्हणाले ते.
खर तर मलाच कळणार नाही मी नेमकं काय बोलावं. आता हे गुट्टे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशचे उपाध्यक्ष, गृहमंत्री ह्यांच्या पक्षाचा. आता तुम्हाला जर गृहमंत्री न्याय देत नसला तर आमच्यासारख्या विरोधी पक्षाचं काय? आणि शेवटी बघा, जी गुन्हेगारी आहे, गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगाराला धर्म नसतो, तो एक वृत्ती आहे. आणि गुन्हेगार ज्यांनी गुन्हा केला, मग तो संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला गुन्हेगार असू द्या, आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला मारणारे गुन्हेगार असू द्या, किंवा आमच्या कैलासला नागडे करून मारणारे गुन्हेगार असू द्या, किंवा आमच्या इथं ढाकणेला मारणारा गुन्हेगार असू द्या, गुन्हेगार कोणताही असला तरी त्याला शासन झालं पाहिजे. त्याला एवढं कडक शासन झालं पाहिजे की स्वप्नातही तरी विचार नाही केला पाहिजे की मी परत असं करू. आता वने दादा, तुम्हाला किती नंबरचा चष्मा आहे? आता बंडल फेकले नोटाचे, सुप्रियाताईंनी ट्विट केलं देशाच्या अर्थमंत्र्याला की हे पैसे कुठून आले तपासा. आणि रात्री तुमच्याच पक्षाचे आमदार_सुरेश_धस म्हणतायत दोन अडीच लाख रुपये, दोन अडीच लाख. काय पद्धत, दोन अडीच लाख आहेत का ते? असं आहे की गुन्हेगार गुन्हेगार आहे, तुम्ही गुन्हेगाराला कसं पाठीशी घालू शकता? आता खोक्याचा मला बी फोन आला, मी पहिल्या दिवशीच बोललो चॅनलला की हा भाजपचा कार्यकर्ता आहे, तुमच्याच पक्षाचा आहे, भटके विमुक्त काहीतरी आघाडी तुमची, अहो कसला राजीनामा, आता दिलाय राजीनामा घेतलेला. हे असंच होतंय बघा, पक्ष आला का पक्ष आला का हे मी तुम्हाला सांगतो. आता ज्या सुरेश धसांचा आपण राजीनामा मागतोय त्यांना मतदान करणारे यातले निम्मे निम्म्याने मतदान केलंय. धोंडे साहेबाला सुद्धा सोडून दिलं, मला सोडीनात का? म्हणजे आज आपण ज्यांचा राजीनामा मागतोय, शेवटी पक्ष राजकारण इलेक्शन ही नंतरची गोष्ट आहे. सगळ्यात वाईट प्रवृत्ती कोणती तर गुन्हेगारी प्रवृत्ती आहे. आता त्याचं एक भाषण आहे, ते म्हणला मी अण्णाचा एवढा चाहता आहे की अण्णा मुख्यमंत्री झाले पाहिजे, मी भाजपचा राजीनामा देऊन टाकतो. चांगली गोष्ट आहे, अण्णाला मुख्यमंत्री करा, तू अर्थमंत्री होय, तू गँग जीएसटी गोळा करा. काय चाललंय? ते एकदा सांगतायत की मी दोन गुन्हे दाखल करायला सांगितले, आमदार सांगतायत. एकदा सांगतायत की मुलीच्या प्रकरणावरून प्रकरण झालं, मला खोक्याचा फोन आला भागवतराव, मी चॅनलला बोललो, दुसऱ्या दिवशी मला त्याचा रात्री उशिरा फोन आला, मी सकाळी परत केला आणि त्यांनी मला सांगितलं, अहो महबूब भैया असं नाही, त्याने मुलीची छेड काढली. अरे मी म्हणलं छेड काढली म्हणजे काय बॅटीने मारायचं का? जर छेड काढली तर तुम्ही त्याला धरा, गच्चीला धरा, दोन मुस्कडी खाना आणि त्याला पोलिसांच्या हवाली करा ना. शेवटी पोलीस आणि कायदा कशाला आहे? जर आमच्या ढाकणे कुटुंब चुकलं असतं तर तुम्ही त्याला धरून आणा आणि पोलीस स्टेशनला हवाली करा ना. ही काय नवीन पद्धत काढली की जनावरासारखं मारायचं आणि परत आपल्याला कायद्याने जो अधिकार दिलाय त्या अधिकाराचा गैरवापर करून खोटे गुन्हे दाखल करायला यायचं. मी एस पी साहेबाचं अभिनंदन करीन की त्यांनी खोटे गुन्हे दाखल करून घ्यायला त्या ठिकाणी चाप लावला, याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यात अगोदर अभिनंदन करेन. आणि नवनाथ सर, आव्हाड साहेब बोलले बरं का, तुम्हाला मी क्लिप पाठवतो जितेंद्र आव्हाड साहेब. शेवटी चुकीला चूक म्हणलं पाहिजे. आणि माझे स्पष्ट म्हणणं आहे, हाके सर तुम्ही बोला, याच्यात एस I T स्थापन झाली पाहिजे. धनराजजी तुम्ही मुख्यमंत्र्यापाशी असता, तुमचं आणि त्यांचं बरं आहे जरा, त्यांना सांगा ह्या प्रकरणात एस I T स्थापन करा आणि ह्या प्रकरणात एस I T स्थापन करून याच्यात दोन गोष्टीचा शोध झाला पाहिजे. हरणची तस्करी झाली का? तीनशे चारशे हरण मारले गेलेत. फॉरेस्टचे काही अधिकारी खासगीत आम्हाला सांगतायत की बाबा इथं तीनशे चारशे हरणाची कत्तल झाली, मग त्या हरणाच्या मांसाची तस्करी झाली का? ते मांस कुठे कुठे गेलं, कुठे कुठे विकलं गेलं, याची चौकशी झाली पाहिजे. एवढे गुन्हे दाखल होऊन अजून मकोका सारखा गुन्हा का दाखल होत नाही? तर अशा आरोपीवर दहशत जर थांबवायची असेल तर मकोका सारखे गुन्हे देखील दाखल व्हायला पाहिजेत. आणि मग शिवनेदादा म्हणले बरंच सुवर्ण चिन्ह येतंय, चोरीचं, तर ते सोनं देखील कोणत्या व्यापाऱ्याला विकलंय, कोणत्या सोनाराला विकलंय याची चौकशी झाली पाहिजे. कोण राजकीय अधिकारी त्याला, राजकीय पदाधिकारी त्याला प्रोत्साहन देतात का याची चौकशी झाली पाहिजे. फॉरेस्टचे काही अधिकारी जाणीवपूर्वक त्याला त्या ठिकाणी हे करतायत का, पाठीशी घालतायत का याची चौकशी झाली पाहिजे. आणि मला वाटतं आता पोलीस प्रशासनाने देखील ऍक्शन मोड मध्ये यायला पाहिजे आणि गुन्हेगार कोणताही असो, जर चुकला त्याला माफी देऊ नका. कारण आज ढाकण्याच्या वर वेळ आली, उद्या कुणाच्यावर गोरगरिबावर वेळ येणार आहे. अनेक मुलं सावकारकी पायी त्या ठिकाणी आत्महत्या करावी लागली, हे दुर्दैव आहे. दादानी दोन चार जणांचे नावं घेतले, रामराव नानांनी नावं घेतले, आणि नाना मी काय भुईबी धरून नसतो बरं का, मी चुकीला चूक म्हणतो आणि ती दानत माझ्यात आहे. मी काय त्याच्या परिणामाची चिंता करीत नाही. चुकीला चूक म्हणणं हे आमचं काम आहे. आणि तो राजकीय आरोपी कोणत्याही पक्षाचा असला, कुणाचाही असला तर तो पहिला आरोपी आहे, त्या गुन्हेगाराला जात नाही. म्हणून अशा गुन्हेगाराचा समूळ त्या ठिकाणी बंदोबस्त झाला पाहिजे. आणि याला पाठीशी घालणारे कोणतेही आमदार असले, लोकप्रतिनिधी असले तर त्यांना देखील त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे ही मी मागणी करतो. आणि शेवटपर्यंत या लढ्यात आम्ही ढाकणे कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी या लढ्यात त्यांच्या सोबत असेल हा या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
ओके, काय इतका वाईट आहे काय? इतकं वाईट नाही, चांगलं चांगलं ते आलं दिसते दिसते गेलं दिसते. मला टाका कुठं राहणार.